नमस्कार मित्रांनो, Momchadhaba यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. लवकरच नवरात्रीचे उपवास सुरू होणार आहेत. रोज रोज खिचडी खीर खाऊन कंटाळा आलाच असेल तर आज आपण उपवासासाठी मेदूवडा बनवणार आहोत. अगदी झटपट आणि सोपा होणारा हा मेदूवडा तुम्ही नक्की ट्राय करा. उपवासाचा मेदूवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य, या ठिकाणी पाऊण वाटी आपण वरी घेतलेली आहे, अर्धा वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, थोडासा कढीपत्ता, दही, जिरे, शेंगदाण्याचा कूट, मिरच्या आणि 2 बटाटे उकडलेले. सर्वात प्रथम ही जी आपण वरी घेतलेली आहे त्याचा भात बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एका छोट्या छोट्या भांड्यामध्ये आपण 1.5 वाटी पाणी ठेवलेलं आहे. जसं आपण नॉर्मल भात शिजवतो त्याचप्रमाणे हा जो वरीचा भात आहे तो बनवून घ्यायचा आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर यामध्ये ही जी वरी आहे ती टाकायची आहे. तर वरी पाण्यामध्ये टाकायच्या आधी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपल्या पाण्याला चांगला उकळ आलेला आहे. आता आपण ही जी वरी आहे ती या पाण्यामध्ये टाकूया. ढवळायचं पाण्यामध्ये टाकल्यानंतर, नाहीतर ती खाली चिकटू शकते. हा बघा आपला भात होत आलेला आहे. थोडंसं पाणी अजून बाकी आहे. आपण आता हा जो वरीचा भात आहे तो मंद आचेवर अजून 2 मिनिटं शिजवून घेऊ, म्हणजे सर्व जे पाणी आहे ते निघून जाईल. चांगला मऊ असा शिजवून घ्यायचा भात. 2 मिनिटं झालेली आहेत. आपण परत एकदा चेक करूया. भात बघा सर्व पाणी निघून गेलेलं आहे आणि वरीचा भात जो आहे तो मऊ असा शिजून तयार झालेला आहे. आता हा जो भात आहे तो थंड करत आपण ठेवायचा आणि मगच त्याचे मेंदूवडे आपण. भात जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घ्यायची. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या, खोबऱ्याचे काप, जिरे, चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर लिंबू ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता आपण ही चटणी जी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. ही बघा आपली चटणी झालेली आहे मस्त अशी. पण आता आपण या चटणीला वरून फोडणी द्यायची आहे. वरून फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता टाकायचा. आता त्याची वरून आपल्या चटणीवर फोडणी द्यायची आहे.
बघा, मस्त अशी आपली मेदू वड्यासाठी चटणी तयार झाली आहे. आपला वरीचा भात जो आहे बघा तयार झालेला आहे. थोडासा गरम आहे. जर तुम्हाला गरम गरम जर पीठ मळता येत नसेल तर तुम्ही एकदम थंड करून घेतला तरी चालेल. आता आपण उपवासाचे मेदूवडे बनवायला सुरुवात करूया. तर या वरीच्या भातामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, 2 चमचे दही, चवीनुसार मीठ. या ठिकाणी आपण बटाटे, उकडलेले बटाटे असल्यामुळे हातानेच आपण ते बटाटे मिक्स करूया या पिठामध्ये, नाहीतर तुम्ही किसले तरी चालतील. आता सर्व आपण हे जे साहित्य आहे, हे जे मेदूवड्याचं पीठ आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं. भात चांगला शिजला गेल्यामुळे व्यवस्थित स्मॅश होतोय. अगदी झटपट होणारे असे हे मेदूवडे आहेत उपवासाचे. पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही, त्या भातामध्येच हे सर्व मळून येतं पीठ. हे बघा, अगदी लवकर अगदी 1 ते 2 मिनिटात हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. बघा, अशा प्रकारे आपण उपवासाच्या मेदूवड्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण मेदूवडे जोपर्यंत बनवतोय तोपर्यंत आपण हे जे तेल आहे ते मंद आचेवर ठेवून द्यायचे आहे गरम करायला. म्हणजे आपले मेदूवडे जसे होतील तसे आपण पटापट मेदूवडे जे आहे ते तळून घेऊ. मेदूवडे बनवण्यासाठी असं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिपकणार नाही हाताला. आणि जसे आपण मेदूवडे नॉर्मली बनवतो तसा गोळा घ्यायचा आणि चपटा करायचा तो गोळा. त्यानंतर एक बोट तेलामध्ये बुडवायचं आणि मधोमध होल करून घ्यायचा. बघा बघा आपला मेदूवडा कसा सुबक असा तयार झालेला आहे, कुठेही फुटलेला नाहीये. असेच आपण सर्व मेदूवडे करून घ्यायचे. तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून द्यायचा, म्हणजे मेदूवडे करपणार नाहीत. चांगला सुंदर असा गोल्डन कलर येईल आपल्या मेदूवड्यांना. आता आपण मेदूवडे सुरुवात करूया तळायला.
आपण जे नॉर्मल मेदूवडे जे बनवतो त्यावेळी आपल्याला तळण्याची भीती वाटते बघा सोडताना तेलामध्ये, कारण ते पीठ पातळ असतं. इथे बघा हे जे पीठ आहे ते घट्ट असल्यामुळे आपण इझिली त्यामध्ये सोडू शकतो. लगेच मेदूवडे हलवायचे नाहीये, चांगले एका साईडने तळू द्यायचे, नाहीतर ते खाली चिकटतील किंवा झाऱ्याला आपल्या लागणार ते. हे बघा मेदूवडे आपले कसे वर आलेले आहेत बघा. जस जसे ते तळले गेले जातात तस तसे ते वर येतात. तर आपले मेदूवडे तयार होणार आहेत उपवासाचे. हे बघा आपले मेदूवडे कसे वर आले आहेत बघा, मस्त असे. हे आता कुरकुरीत खरपूस असे भाजून घ्यायचे गोल्डन कलर येईपर्यंत. हे बघा आपले मेदूवडे तयार झालेले आहेत तळून. आता आपण हे काढून घेऊया. बघा मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे, आकार पण अगदी सुबक आलेला आहे. असेच आपण बाकीचे पण मेदूवडे तळून घेऊया. हे बघा मेदूवडे सर्व तळलेले आहेत आपण. आता तुम्ही बघू शकता कसे कुरकुरीत झाले आहेत मेदूवडे ते. बघा बघा कसा आवाज येतोय. अशा प्रकारे कुरकुरीत झाले आहेत बघा आपले मेदूवडे मस्त असे. सर्वच मेदूवडे असे कुरकुरीत झाले आहेत जसे आपण नॉर्मल मेदूवडे बनवतो तसे. आणि आतमधून पण तुम्ही बघू शकता कसे शिजले गेलेले आहेत ते, तळले गेलेले आहेत ते गरम गरम. आतमधून पण कच्चे नाही राहिले, अगदी सॉफ्ट झाले आहेत. दही आणि आपली जी चटणी जी आपण बनवली त्याच्याबरोबर सर्व करू शकतो.